मला असं वाटतं की यावेळेस त्यांच्या ज्येष्ठ नेत्यांना सुजय विखेपेक्षा बाकीच्या गोष्टींना अजून सामोरं जायचं आहे. <laughs> त्यांचं आता सुजय विखे हा फार नंतर भाग आहे, अगोदर त्यांना भरपूर गोष्टींना सामोरं जायचं आहे. आणि एक जो आविर्भाव निर्माण केला जातो निवडणुकीमध्ये, मी तुम्हाला सांगतो, एकदा निवडणूक सुरू होऊ द्या, तुम्हाला कळेल काय परिस्थिती होणार आहे. या सगळ्या महाविकास आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत,
कार्यकर्त्यांची इच्छा म्हणून आपण पुढे भविष्यामध्ये कसा निर्णय घेणार? सुजय विखे
नाही, आता काय असतं साहेब, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं माझा नेता आहे ना एकदम वेगळ्या मोठ्या उंचीवर गेला पाहिजे, पण कार्यकर्ता हा खिंड लढवणारा एक घटक असतो. तो खिंड लढवितो, बाजीप्रभूंसारखी खिंड लढवितो. माझा कार्यकर्ता नाही, माझा एक जीवाभावाचा सहकारी. म्हणजे छत्रपती शिवरायांनी जसे मावळे कमावले ना, तसा हे माझा एक एक मावळा आहे. खिंडीची जर जबाबदारी दिली ना, जीव जाईन पण तो सोडणार नाही. पण त्याबरोबरीने जनमानसांची भावना काय, सर्वसामान्य लोकांची भावना काय, प्रत्येक समाजातील घटकांची भावना काय, शेतकऱ्यांची भावना काय, ही सगळ्या भावना जाणून घेऊनच आपण त्या एखाद्या गोष्टीवर निर्णय घेतला पाहिजे.
आता सुजय विखे हा फार नंतर भाग आहे, अगोदर त्यांना भरपूर गोष्टींना सामोरं जायचं आहे. आणि एक जो आविर्भाव निर्माण केला जातो निवडणुकीमध्ये, मी तुम्हाला सांगतो, एकदा निवडणूक सुरू होऊ द्या, तुम्हाला कळेल काय परिस्थिती होणार आहे.
हा विचार करणारा मी कार्यकर्ता.
कधी हा सूर आपण लक्षात घेणार आहात किंवा काय नेमके ते पुढचे स्ट्रॅटेजी?
मी साहेब आता मी सूर लक्षात घेणार आहे. त्यामध्ये तुमच्यासारख्या मीडियाचे जे प्रतिनिधी आहे, जे आमचे पत्रकार बांधव आहे, त्यांना सुद्धा खाजगीत विचारणार आहे नेमकं काय करायला पाहिजे.
या सगळ्या महाविकास आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत हे आज चर्चेत आहेत. निवडणूक सुरू होते माघार घेतल्यानंतर, माघार झाल्यानंतर आता पहिल्या दोन टप्प्यामध्ये कशी परिस्थिती होती यांची तुम्हाला लक्षात येईल.
आपण सातत्याने म्हटलेलं होतं की सुजय विखे यांच्या विरोधामध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत. किती मोठं आव्हान समजतं जर आपण भविष्यामध्ये निवडणूक
निलेश लंके हा एक खेळाडू आहे आणि जो खरा खेळाडू असतो, ज्याच्या रक्तात खेळाडूपणा असतो ना, तो कुठलं आव्हान समजित नाही आणि कुठला पण खेळ आनंदाने खेळतो. अरे आनंदाने खेळत खेळत मी आमदार झालो, ग्रामपंचायत सदस्य तर आमदार होऊन गेलो, कोणाला कळालं सुद्धा नाही, मी कळालं नाही तोवर आमदार होऊन गेलो. त्याच्यामुळं असं काय कुठली गोष्टीचं कुठलं आव्हान नसतं. या देशासाठी ज्या गांधी घराण्यांचा त्याग आहे, गांधी घराण्या इतका त्याग या देशासाठी माझ्या माहितीनुसार नाही. त्या इंदिराबाई सुद्धा पडल्या होत्या. त्यामुळं राजकारणात या लोकांनी ठरवल्यानंतर काही पण होतं. बघू काय होतं. आता देवी माता मला काय बुद्धी देते,
मंडळी, नगर दक्षिण लोकसभेसाठी भाजप खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांच्यातील लढत ही निश्चित होताना दिसते. आमदार निलेश लंके यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेशाची औपचारिकता पूर्ण झालेली आहे. नगर दक्षिण लोकसभेसाठी भाजप खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांच्यात सामना आता बघायला मिळणार आहे. मंडळी, राजकीय उलथापालथ झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं. या काळात त्यांनी अजितदादांकडून मतदारसंघात 1000 कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. कोविड सेंटरमुळे प्रकाश झोतात आलेल्या आमदार निलेश लंकेंच्या साधेपणाची भुरळ खुद्द शरद पवारांना देखील पडले. आमदार निलेश लंकेंच्या घरी भेट दिली. याचवेळी आमदार लंकेंच्या लोकसभा निवडणुकीचे बीज रोवलं गेलं, परंतु पुढे राष्ट्रवादी फुटली. आमदार लंकेंचा यावर अजून देखील विश्वास नाही की आम्ही एकच आहोत, असंही ते काल शरद पवार यांच्यासोबत झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना दिसले. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर ते अजितदादांबरोबर महायुती सरकारमध्ये सामील झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी देखील मतदारसंघात 650 कोटी रुपयांचा निधी आणला. एकीकडे पवार कुटुंबियांशी जवळीक वाढत असतानाच नगर जिल्ह्यात विखेंच्या विरोधात संघर्ष वाढत राहिला. मंत्री विखेंनी पारनेरमध्ये हस्तक्षेप सुरू केल्यानंतर आमदार लंकेंनी नगर दक्षिणमध्ये हातपाय पसरवायला सुरुवात केली. यातूनच या संघर्षाची धार ही वाढत गेली. भाजपमधील विखेंच्या विरोधकांचं यातून लंकेंना बळ मिळत गेलंय ते आजपर्यंत दिसतंय. आमदार लंकेंचं नगर दक्षिणसह जिल्ह्यातील जुन्या शिवसैनिकांशी चांगले संबंध असल्याचं बोललं जातं आणि राष्ट्रवादीतून आमदार झाल्यानंतर देखील लंके हे शिवसैनिकांच्या संपर्कात आहेत. विखेंना नगर दक्षिणमध्ये हेच शिवसैनिक डोकेदुखी ठरू शकतात हे बोललं जाऊ लागलंय. विखेंचं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कधीच जमलेलं नाहीये हे सर्वश्रुत आहे. शिवसेना फुटीनंतर देखील नगर दक्षिणेत शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या बरोबर दिसलेले आहेत आणि यातच नगर शहरातील शिवसैनिकांची खासदार विखेंवर असलेली जाहीर नाराजी लपलेली नसते. आणि असं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांची विखेंसोबत असलेली मैत्री ही सर्वश्रुत आहे. आमदार जगतापांचं नगर शहरात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असलेलं संघटन विखेंसाठी हे प्लस पॉईंट ठरू शकतं. तर राहुरी विधानसभा मतदारसंघात आमदार प्राजक्त तनपुरे यांचं आमदार निलेश लंके यांना बळ मिळू शकतं. तर माजी आमदार कर्डिले यांचं देखील नेटवर्क तेवढंच तगडं आहे. पाथर्डी शेवगावमध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून खासदार विखेंनी अनेक विकास कामांचं उद्घाटन केलेलं होतं, परंतु काही ठिकाणी खासदार विखेंना रोषाला देखील सामोरं जावं लागलं आणि यातच आमदार राजळेंना स्वकीयांसह विरोधकांनी घेरलेलं बघायला मिळालं.
पक्षांतर्गत तालुक्यात गटबाजी उफळली आणि याचाच फटका खासदार विखेंना देखील बसण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर मंडळी, श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते हे वयोमानाने थकलेले जरी असले तरी ते प्रत्यक्षात मैदानात येऊन मदत करतील हे पुढे दिसेलच. माजी आमदार राहुल जगताप हे तालुक्यात अजून ताकद ठेवून आहेत. राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांच्या उपस्थितीत काही दिवसांपूर्वीच प्रवेश केलेला होता. पारनेर आमदार निलेश लंके यांचा बालेकिल्ला, तर खासदार विखेंसारखीच आमदार लंकेंची यंत्रणा मैदानावर फिल्डिंग लावून असते. पारनेरमध्ये लंकेंच्या विरोधात देखील कमी नाही आहेत आणि हे विरोधक साहजिकच विखे यंत्रणेला मदत करणार. यातून विखे आणि लंकेंचा संघर्ष नगरमध्ये सर्वाधिक मोठा संघर्ष या निवडणुकीच्या दरम्यानचा बघायला मिळू शकतो.